अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी तुम्हाला एक सुंदर अशी कथा घेऊन आलेली आहे. स्वामींचे एक महान भक्त श्री बासप्पा स्वामी यांची छोटीशी कथा आहे, ती नक्की शेवटपर्यंत ऐका आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. सोलापूरजवळ मंगळवेढा नावाचे एक गाव आहे आणि त्या मंगळवेढ्यामध्ये बासप्पा तेली नावाचा एक गृहस्थ राहत होते. ते स्वामी भक्त होते. स्वामींवर त्यांची एकनिष्ठ अशी भक्ती होती. त्यांच्या घरची परिस्थिती फार गरिबीची होती, पण त्यांची स्वामीवर फार श्रद्धा होती. स्वामीवर खूप विश्वास होता. त्यांचं दर्शन घेण्यास ते कधीही चुकत नसत. त्यांच्या सहवासात बासप्पा यांचा वेळ जास्त जात असे. एकदा बासप्पा स्वामींबरोबर दूर जंगलात गेले. दोघेही त्या घनदाट जंगलातून जात होते. तर चालता चालता त्यांच्यासमोर एक एकदम खूप मोठा साप दिसला. तर बासप्पाची घाबरगुंडी उडाली. तो किंचाळू लागला, स्वामी स्वामी, साप साप, बघा बघा. स्वामी बिलकुल घाबरले नाही. ते म्हणाले, ते साप आपल्याला रस्ता दाखवीत आहेत. आपण रस्ता चुकलो आहोत. ते तुला आणि मला मुळीच चावणार नाहीत. ते ऐकून बासप्पाला खूप बरं वाटलं. स्वामी म्हणाले, बासप्पा, त्या सापातून तुला हवे तेवढे साप उचल, तुझ्या पिशवीत भरून घे आणि घरी गेल्यावर बायकोला दाखव. तिला खूप छान वाटेल. तुमची इच्छा पूर्ण होईल असा हा विश्वास ठेव. बासप्पा चार पावलं पुढे गेला. एक साप हळूच पकडला आणि पिशवीमध्ये टाकला. आणि पुन्हा त्यांच्या दोघांची पुढची वाटचाल चालू झाली. समोर दिसणारे साप लगेच गायब झाले, पूर्ण दिसेनासे झाले. बासप्पा घरी आले आणि त्यावेळेस दिवे लागण्याची वेळ झाली होती. आज सारा दिवस ते बाहेरच होते, त्यामुळे बायको त्यांची वाट पाहत होती. तर घरी आल्याबरोबर बायको त्यांच्याकडे धावत गेली आणि तुम्हाला एवढा उशीर का झाला, इतका वेळ का झाला असे विचारत असतानाच बासप्पाने पिशवीत जो साप आणलेला आहे तर त्या पिशवीमध्ये त्याने हात घातला आणि तो साप काढू लागला. पण पिशवीत बघतो तर काय, तर पिशवीत सापच नव्हता. सापाऐवजी त्याच्या हाताला सोन्याची लांबच लांब लगड लागली. त्याने ती बाहेर काढली, बायकोला दाखवली आणि दोघांनाही खूप आनंद झाला. त्या दोघांनी क्षणभर डोळे मिटले, स्वामींचे मनोभावे स्मरण केले आणि स्वामींना वंदन केले. बासप्पाची गरिबी दूर झाली. घरातील सर्व सुखसोयी त्यांना सुखसोयी त्यांना मिळाल्या. स्वामींच्या कृपेचा प्रसाद असं त्या दोघांना वाटत होतं. पुढे स्वामींच्या सेवेमध्ये अधिकच ते रमू लागले. त्यांनी आपलं पुढचं आयुष्य सगळं स्वामी सेवेत घालवलं. घरी येणाऱ्या कुणालाही पाहुण्यांचा आदरपूर्वक सत्कार करून त्याला जेवल्याशिवाय ते पाठवीत नसत. अशी स्वामींची कृपा जशी बासप्पावर झाली तशीच आपल्या सर्वांच्यावर होऊ दे अशी स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला इथंच संपवते. पुढे अजून एका छानशा कथेसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. असा चॅनलला सपोर्ट करा आणि पुन्हा एकदा स्वामींचरणी प्रार्थना की तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर.